सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. करवीर तालुक्यातील बहिरेश्वर इथल्या पांडवकालीन श्रीकृष्ण मंदिराच्या गाव तळ्यातील गाळ काढण्याचं काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुरू आहे. या कामासाठी मोठ्या निधीची गरज आहे. जिल्हा परिषदेच्या गाळमुक्त तळे या योजनेतून हे काम पूर्ण व्हावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या तळ्याच्या मधोमध श्रीकृष्ण मंदिर असून त्याचं सुशोभीकरण करत ग्रामपंचायतीच्या वतीनं मंदिर परिसरात पर्यटन व्यवसाय वाढीसाठी प्रयत्न सुरू आहेत. करवीर तालुक्यातील बहिरेश्वर इथं पुरातन काळातील पांडवकालीन श्रीकृष्ण मंदिर तळ्याच्या मध्यभागी आहे. करवीर महात्म्य ग्रंथात या तलावाचा आणि मंदिराचा उल्लेख आहे. या तळ्यात आणि मंदिर परिसरात केंदाळ वाढलं होतं. मागील वर्षी गावातीलच पठार किंग तरुण मंडळाच्या वतीनं राजेंद्र सूर्यवंशी यांच्या सहकार्यातून तळ्यातील केंदाळ काढलं होतं. आता यावर्षी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून तळ्यातील गाळ काढण्याचं काम सुरू आहे. साधारण 20 फूट उंचीचं तळं सध्या गाळानं भरलंय. हा गाळ काढण्यासाठी 2 पोकलँड आणि 50 ट्रॅक्टर काम करत असून 10 दिवसात 2000 ट्रॉली गाळ बाहेर काढलाय. मात्र अजूनही तलावातील निम्मा गाळ काढण्याचं काम बाकी आहे. त्यासाठी मोठ्या निधीची गरज असून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जलसंधारण विभागातून गाळमुक्त तळ आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत या कामासाठी निधी मिळवून देण्याकरिता पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी प्रयत्न करत आहेत. सुरुवातीच्या टप्प्यात ग्रामपंचायतीच्या निधीतून हे काम सुरू आहे. या तळ्याच्या सुशोभीकरणासाठी अजूनही निधीची गरज आहे.
15 दिवस या ठिकाणी हे काम चालू आहे. हां, आणि हे काम चालू असताना जलसंधारण विभागानं गाळमुक्त अभियान आणि गाळयुक्त शिवार योजनेतून हा निधी दिलेला आहे. जेवढा आणि 15 वित्त ग्रामपंचायत बहिरेश्वर यांचंही या ठिकाणी ग्रामपंचायतनं 15 युक्तांनी या कामासाठी हातभार लावलेला आहे. लोकसहभागसुद्धा या ठिकाणी मोठा दिलेला आहे आणि जेवढा गाळ आहे तेवढ्या पद्धतीचा निधी देऊ अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन जलसंधारण विभागानं आपल्याला तशी भूमिका ठेवलेली आहे.
बहिरेश्वर गावचा ऐतिहासिक वारसा सांगणारा श्रीकृष्ण तलाव आणि श्रीकृष्ण मंदिर म्हणजे पौराणिक स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. अत्यंत रेखीव, मजबूत रचना असलेल्या मंदिराचं बांधकाम जांभ्या दगडात केलंय. त्यामुळे मंदिर परिसराचा विकास आणि सुशोभीकरण झाल्यास पर्यटन व्यवसाय वाढेल, त्या दृष्टीनं पावलं उचलण्याची गरज आहे.